स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून रायगड जिल्ह्याचे माझे शिवसेनेचे तिन्ही दैवत, त्यातले एक महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय भरतशेठ गोगावले, त्याचबरोबर दुसरे आमचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी, त्याचबरोबर आमचे एक कर्जत खालापूरचे आमचे आमदार महेंद्रजी थोरवे साहेब, त्याचबरोबर या दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख आमचे प्रमोदजी घोसाळकर, आमचे माजी जिल्हा प्रमुख अनिलजी नवगणे साहेब, या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे माणगावचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मानकर साहेब, त्याचबरोबर या व्यासपीठावर उस्मानभाई रोहेकर, त्याचबरोबर लालता शेठ कुशवा, या मंचावर उपस्थित असलेले सर्वच माझ्या महिला प्रतिनिधी व त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्वच मंच. आज रोहा बदलतोय. काय रोहा बदलतोय? एका वर्डमध्ये हवा झालेली आहे, कारण या मंचावरती जी का हवा आहे ही रोहा बदलतोय इथून चालू झालेली आहे. तर रोह्यात काय बदलणार? निश्चित रोह्यातील सगळी जनता बदलणार आणि ती येणार कुठे? तर धनुष्यबाण. यावेळेला एकच लक्षात ठेवायचं आहे की बदलायचं म्हणजे काय करायचं आहे. बदलताना एकच लक्ष आणि धनुष्यबाण. आज मी सांगतोय खरोखर या मोहल्ल्यातील तरुणांचा खरोखर मी अभिमानी आहे की तरुणांच्या रोह्यात या मोहल्ल्यात सभा घेणं कठीण आहे, कारण विरोधी पक्षाची सभा इथं होणं कठीण आहे आणि एवढी जनता, मी विशेष महिला भगिनींचा खरोखर मनापासून आभार व्यक्त करतो, कारण आजींनी सांगितलं होतं की आमच्या महिला येणार, पण मला भीती वाटत होती महिला येतील की नाही. आल्यानंतर पहिला बघितलं आणि जरा श्वास कोंडलेला होता तो जरा सोडला की बाबा ठीक आहे, आल्यात महिला. निश्चित महिला भगिनींनी जो विश्वास आमच्यावरती दाखवलाय हा विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही, कारण अजित सारखा एक कार्यकर्ता आज त्याच्या तरुण फळीसह माझ्याबरोबर 15-20 दिवस प्रचार किंवा प्रवेश कसा करायचा याचा नियोजन करण्यासाठी येतोय. पण एकच सांगतोय, या मोहल्ल्यात हा जो काय पक्ष प्रवेश सोहळा झालाय हा मोहल्ल्याचा ट्रेलर असेल, पिक्चर अभी बाकी आहे, कारण या मोहल्ल्यातील असंख्य नेते लाईनमध्ये आहेत. काय बोलतोय? असंख्य नेते लाईनमध्ये आहेत. आत्ताही कॉल होता, आज नाही करत, 2 दिवसांनी करतो. शेठ आलेला होता दुपारी, परत बोलतोय नाही संध्याकाळी, संध्याकाळी नाही दुपारी. होतो बदल होणार म्हणून लिहिलंय रोहा बदलतोय आणि हा रोहा निश्चित बदलणार. या मोहल्ल्यात मी सांगितलं की आमचं काहीच काम नाही असं बोलायला बरेच वेळा विरोधक म्हणून आम्हाला हिणवायचे, परंतु ज्या वेळेला आमचे शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यावेळेला आमचे दमदार आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्याकडे गेलो आणि महेंद्रशेठ दळवी यांनी पहिला 5 कोटी रुपयाचा निधी शिंदे साहेबांच्या माध्यमातून या नगरपालिकेसाठी दिला आणि त्यातला 1 कोटी 32 लाखचा निधी या मोहल्ल्यासाठी वापरला साहेब. कारण खरोखर आम्ही आलोय इथं काम करून आलोय. आज आम्ही जे सांगतोय आम्ही केलंय आणि म्हणून इथपर्यंत आलोय. आम्ही उगाचच आलेलो नाही. मी सांगितलं 1 कोटीचा मिल्लतनगरचा रस्ता, कित्येक वेळा त्या मिल्लतनगरमध्ये कोणतरी यायचा, एक डंपर पाऊस पडला की टाकायचा आणि सांगायचा मी रस्ता करून दिलाय, बरोबर? असाच चालायचा राजकारण. मी दरवेळी एक खडी टाकली, बघा त्याचा व्हिडिओ बनवायचा आणि टाकायचा का मी खडी टाकली, मिल्लतनगर खुश. परंतु हे आम्ही असं केलं नाही, तर आम्ही ठोस, मी सांगितलं की आमदार साहेबांच्या माध्यमातून 1 कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता जो 1 बाय 1 झालाय, एक साईड झालाय, त्याच्यावर आज यावेळी पावसाळ्यात ही जनता सुखावली. सांगितलं की चिखल देखील लागला नाही. काय सांगितलं? चिखल देखील लागला नाही. असं काम शिवसेनेने केलंय की त्या विभागात राहणाऱ्यांना पहिला रस्ता बनवून देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून केलं. मी त्याचबरोबर विशेष सांगेन, या मशिदी समोरचा रस्ता असेल, येरुणकर साहेबांच्या इथला रस्ता असेल, त्या समोरच्या गल्लीतला रस्ता असेल, तिन्ही रस्ते आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले. आणि त्याची देखील साहेब खरं सांगतोय, त्याची देखील लेंथ मोजण्याचा प्रयत्न केला होता. आणि मी खरोखर आनंद आधी कधी झालो की इथल्याच लोकांनी फोन केला आणि सांगितलं, साहेब काय तुमच्या माणसाने रस्ता केलाय की त्याचा मोजमाप पण ठेवला नाही, म्हणजे जे आहे त्याच्यापेक्षा जास्त करून देण्याचं काम या शिवसेनेच्या माध्यमातून केला. मी सांगितलं रस्तेच केलं म्हणजे झालं नाही, अजून असंख्य कामं आपल्याला करायची आहेत या विभागात. आज आम्ही सांगितलं की धावीर रोड, ज्या मी सांगितलं की आमचं रोह्याचं आराध्य दैवत जे धावीर महाराज आहे आणि धावीर महाराजांकडे जाणारा हाच जो रस्ता आहे, त्या रस्त्याची अवस्था आपण बघितली साहेब, आता काय झाले रस्त्याची अवस्था. कित्येक वेळेला मी सांगितलं की या रोह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आज प्रश्नांवरती बोलणार नाहीये, आज प्रश्नांवरती बोलणार नाही. प्रश्नांसाठी हर एक चौकात सभा होणार आहेत. काय हर एक चौकात कॉर्नर सभा होतील, त्या त्या वेळेला प्रत्येक प्रश्नासाठी वेगवेगळे प्रश्न आहेत. मी प्रश्न फक्त आता तुम्हाला सांगतोय. भुयारी गटार, कसा झाला, काय झाला याच्यावरती बोलणार आहे. नदी संवर्धन, बँक, एक सगळ्यात मोठं साहेब इथलं जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मी तर कुठंतरी लहान असेन, इथंच कुणीतरी, इथे नाही, मला वाटते पलीकडच्या चौकात सभा होती आणि बांग झाली होती, बरोबर? आणि त्या पवित्र बांगेची शपथ घेतली होती. कोणाला आठवतं का मला माहिती नाही. त्या पवित्र बांगेची शपथ घेऊन सांगितलं होतं की तीन बत्ती नाक्यावरची दुकानं पाडली जाणार नाहीत, बरोबर अल्ताफभाई? आणि परंतु ती पाडली. तेच सांगतोय, अर्बन बँक चालू करणार असे बोललेले होते, अर्बन बँक चालू झाली नाही. आताही अर्बन बँकचा प्रश्न आहे. 4 महिन्यापूर्वी साहेब सांगितलं की ती बँक लिलावात विकली गेली, कायदेशीर खरेदी खत झालंय, सगळं झालं, तरी पण लोकांना गुमराह करण्यासाठी लिलाव रद्द करू. लिलाव रद्द केला, ती मिळकत कोणालाही घेऊन देणार नाही. बऱ्याच बऱ्याच वल्गना झाल्या, परंतु काय झालंय सत्यता ही नजदीकच्या काळात तुम्हाला मिळेल. प्रत्येक चौकात उत्तर मिळेल, प्रत्येक चौकात काम दाखवू आणि प्रत्येक चौकात काम करून पण दाखवू. विशेष करून या रोह्यात वेगवेगळ्या योजना आल्यात. किती योजना कुठपर्यंत पोचल्यात, कोणापर्यंत पोचल्यात, कशा पोचल्यात, कोणाकडे गेल्यात, या निश्चित आपण त्याचा पाठपुरावा केलेला आहे. सगळं कागदपत्री तयार ठेवलेलं आहे, चौका चौकात उत्तर देईन. निश्चित रोह्यात मी सांगितलं की आज ही जनता जी बाहेर पडलेली आहे साहेब, हे भरत शेठ आपल्यामुळे जनता बाहेर आलेली आहे, महेंद्र शेठ आपल्यामुळे जनता बाहेर आलेली आहे. तुमच्यासारखं नेतृत्व आम्हाला मिळालं या रोह्यामध्ये पाऊल ठेवण्यासाठी, तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीमागं राहिले म्हणून ही जनता आज या इथल्या तरुणांच्या पाठीमागं उभी राहिले. आणि हे तरुण आज खरोखर काहीतरी विजन घेऊन बाहेर पडलेत. या मोहल्ल्याचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर या तरुणांच्याच पाठीमागं तुम्हाला राहावं लागेल. मी सांगितलं की अजगर सारखा मोहल्ला असू दे, अनेक अनेक फोन येत आहेत, महिलांचा प्रवेश होतोय या रोह्या शहरात, या रोह्याच्या मोहल्ल्यात मुस्लिम महिलांचा प्रवेश आणि तो देखील शिवसेनेत होतोय, हा एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. मी सांगितलं बरंच बोलायचं आहे, परंतु माझ्या दोन्ही नेत्यांना देखील बरंच बोलायचं आहे. आज तशी मला तंबी दिलेलीच आहे की आता गेअर बदला, आणि म्हणून गेअर बदललेला आहे. आणि तुमच्या साक्षीने सांगतोय की रोहा नगरपालिकेत यापूर्वी जेवढी ताकद उभी केली नव्हती तेवढी ताकद तुमच्या नेतृत्वाखाली या रोहा नगरपालिकेवर दिसेल, ही निश्चित मी तुम्हाला ग्वाही देतो. मी नजीकच्या होणाऱ्या नगरपालिकेवरती कशा पद्धतीने भगवा फडकवता येईल यासाठी माझे तमाम शिवसैनिक, मी सांगितलं की शहरच नाही तर या विभागात असलेल्या तालुक्यातली माझी सर्व जनता या रोहा नगर परिषदेवर भगवा फडकवण्यासाठी तयारीत आहे. फक्त आज जाता जाता एवढंच सांगेन, या ट्रेलरमध्ये जे काही सहभागी झालेले माझे तरुण आहेत हेच तुम्हाला या पिक्चर दाखवतील या मोहल्ल्यात. एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.